Jalgaon रेल्वे स्थानकावर महिलेने दिला आहे बाळाला जन्म. Jalgaon येथील रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वर गरोदर असलेली एक महिला पतीसह असहाय्य अवस्थेत असल्याचे पाहून रेल्वे पोलिसांनी आणि जीआरपीच्या पथकाने तिच्या मदतीसाठी धाव घेतली आहे. गेंदालाल मिल परिसरात एक डॉक्टर आणि काही महिलांच्या मदतीने फलाट क्रमांक 3 वर महिलेची सुखरूप प्रसूती करण्यात आली आहे. यावेळी Jalgaon पोलिसांनी दाखवलेल्या माणुसकीचे सर्वत्र कौतुक यावेळी करण्यात आले. बाळ आणि महिला यांना रुग्णालयात पाठवण्यात आले असून दोघांची प्रकृती ही सुरळीत आहे.
2/2/2019 रोजी प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वर गोवा एक्सप्रेस गेल्यानंतर एक महिला असहाय्य स्थितीमध्ये पतीसह हजर असताना तिच्या पतीने आमच्या ड्युटी कर्मचारी गौतम शेंडे यांना मदतीसाठी सहाय्यता मागितली असता गौतम शेंडे यांनी आम्हाला सगळ्यांना तात्काळ त्या घटनास्थळावर बोलून API Shri Iyer साहेब यांच्या माध्यमातून SI Wagh, WNK Vijaya Jadhav आणि पोलीस कॉन्स्टेबल योगेश चौधरी आणि तसेच करता योगेश अडकणे यांनी सगळ्यांनी मदत करून सफाई कर्मचारी महिला यांना पाचारण करून सदर महिलेच्या असहाय्य महिलेला गर्भावस्थेत असताना घटनास्थळावर प्लॅटफॉर्म क्रमांक 3च्या दिशेला तिची डिलिव्हरी केली आणि त्या डिलिव्हरीकरता गेंदालालकडनं पाटील नावाचे डॉक्टर यांना तात्काळ पाचारण करून बाळ मोकळं करून 108 ॲम्ब्युलन्सला बोलून सदरची ॲम्ब्युलन्समध्ये महिला आणि तिच्या बाळाला सुखरूपपणे पुढील कारवाई कामी सिव्हिल हॉस्पिटल येथे रवाना करण्यात आलेले आहे.